कोकण म्हणजे फक्त जमीन नाही, तर ही एक परंपरा आहे आणि कोकणातील ही संस्कृती माणुसकीची खरी ताकद आहे. या ठिकाणी असणाऱ्या आंब्याच्या बागा, कौलारू घरे आणि नारळी पोपळीची झाडे आणि कोकणी माणसाचा त्याच्या साधेपणातला आनंद, हाच वारसा आम्ही कोकण स्पर्श या नावाने जपला. तुम्हाला या संस्कृतीशी पुन्हा जोडून दिले, जेणेकरून घरासोबत तुम्हाला मातीतली ओळख ही मिळेल. कारण आजच्या या धावपळीच्या काळात आपल्या मुलांशी नातं जपणं फार गरजेचे आहे आणि ते इथे सहज व शक्य झाले. त्यामुळे तुम्ही आपल्या मुलांना आपल्या गावाची ओढ लावू शकता. कोकण स्पर्शने अशा प्रकारे काम केले की कोकणाचा आत्मा हा तुमच्या आयुष्याचा एक भाग होतो. हे ज्या लोकांनी अनुभविले त्यांनी आपल्या कोकण स्पर्श आणि कोकण स्पर्श फेज 2मध्ये प्रॉपर्टी परचेस केली. आणि तुम्ही जर या फेज 2मध्ये इंटरेस्टेड असाल तर ही नवरात्र स्पेशल ऑफरची संधी तुम्ही सोडू नका, कारण की उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही संधी आणि ही ऑफर पाहायला मिळणार आहे आणि ही ऑफर WE R कोकणच्या सबस्क्रायबरांनाच फक्त दिसणार आहे.